हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे नवरात्राची तिसरी माळ आणि आजचा रंग आहे ब्लू. सो मी ब्लू घातलाय. मोठी काकू, मोठी काकू, मोठ्या काकूने पण ब्लू कलरची साडी नेसली. पलंग दरवर्षी बाहेरच काढावा लागतो, त्यामुळे त्याला आता बाहेर काढलाय आणि आज पावसाची शक्यता सांगितली, कारण हे घर असं रिकामं हवं असतं. सो आता आम्ही आलोय, भिजवलेलं आहे, करूयात. बाबा काकांचं चाललंय पूजा. चलो पार्टी टाईम. खजूर खाणार आहे आणि हे खाणार आहे, चिप्स खात आहे.
एक लाटी लाटून पा.
हां.
पहा, नाही तर मग थोडी मोठी करेल.
पीठ पीठ.
हो, हे बी इथे पीठ आहे.
हां, द्या.
याच्यात लाट्या ठेवणार आहे ना?
हां, ठेवा काकू, थोडंसं मोठंच घ्याल.
मोठी घेऊ का थोडी?
हो, थोडी मोठीच घ्या.
तेच म्हटलं मी.
लाटते मी आता आधी.
हो, तेच आहे. माझ्या आईकडे
आता एकदा कोणी करून म्हटलं
चला.
चांगलं खटला आहे.
करायला लावली.
माझ्या आईकडे चांगला खटला आहे ना.
आले नुनू कपडे घालून आले. हो, पाय धुणे, पाय धुणे. हा सतू शाळा झाली, शाळा झाली.
अरे बापरे. इकडे
काय चाललंय भाऊ?
पुरी आणि
पुरी आणि पलंग कुठे गेला? कुठे गेला? आणि चिनू दादा येतोय.
तुझे तिला.
आदेश तू घातला छानचा ने. हा,
हा पलंग आहे बरोबर.
पलंग आहे, गाद्या बाहेर ठेवल्या. तू लाटून राहिलाय का?
तुम्ही बाहेर
हा, आलं बापले.
थांब, तुला देतो.
आजीला म्हणावं लागेल ताट दे, हा मग देणार आहे. हा थांब.
तुला देतो, थांब, मागे सर.
शंभू, वा वा, शंभू का करतो? पुरी. हो, उडालं उडालं.
मुली करतोय शंभू.
हा, तू कर लाट, अजून लाट. कोणासाठी?
जे बरं अंबाबाईचे आहे.
बाई.
कर भैया लाट.
हो गणपती नाही, देवीचं अंबा माता की, अंबा माता की बडा.
हो हो, नाही, दुर्गा देवीचं
ते मोदक, खोबऱ्याच्या वाट्या, करंजा, आता वेणी.
मोदक. हा हा, तेच म्हटलं.
तेच ते.
हो मोदक.
मोदक. टिफिन फिनिश केला बेटा?
वीणा, तू पुढे कर.
शाळेत टिफिन खाल्ला की नाही?
हो बेटा, हो बेटा.
दूध दे थोडं.
खोबऱ्याच्या वाट्याकडे त्याच्यात काही खोबरं नसतं भरायचं.
नाही नाही.
नाही नाही, कर द्यायचं. आणि करंजीला दूध.
लाईन
अशा वेण्या केल्या मी. इथे आईने केल्या करंजा, मोदक आणि काकू करताय खोबऱ्याच्या वाट्या.
तू बाहेर जा.
नाही नाही, मध्ये दाबा ना काकू अजून. हो.
वा, छान झाली.
हा बस, वरचं दाबून द्या ना, वरचं वरचं दाबून.
बघ, मस्त झाली.
हो हो, चांगले झाले.
हो, दाबते दाबते दाबते.
हा, चांगला आहे, करा.
हे छान झाले बा, दोन्ही छान झाले.
हो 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 हो, चांगला झाला. चला, आमच्याला phulora झालेला आहे.
ही पण छान झाली.
आता हे शेवटचं झालंय. थोडाफार गोळा असेल तर 8-10 लाटायचा. शंभूचा दादा आलाय डॉक्टर.
साबण लावते. बरं करा बाबा, डॉक्टर डॉक्टर खेळा.
मंगळवार आहे तर तिच्याकडे सप्तमीला.
आता उलटवून देते म्हणजे या मागूनही वाळून जातील चांगल्या, कडक कडक झाल्या की तळायला सोपं पडतं. असं आता आमच्या फराळाचं आहे. आता आधी देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. ह्या ज्या दशम्या असतात माझ्या, यालाही नैवेद्य दाखवायचा राहिला आहे. आणि स्वप्नील दादा आणि मी रोज विड्याचे पानं खातो. हे सगळ्यांमध्ये तुळशीपत्र टाकले. आज केली आहे बटाट्याची आमटी, साबुदाणा भगर, काय म्हणतात लाडू आहे, लाडू आहे. आणि काकू आता चिप्स तळतात ते आता मी सांगितलं इथं. सो आता आम्ही सगळेजण बसतोय जेवायला, जेवायला म्हणजे सॉरी, आता आम्ही सगळेजण बसतोय फराळाला, जेवायला नाही. हे उलटवून दिल्या, मग तळून घेऊ फराळ झाल्यानंतर. आता पापड्या तळायला सुरुवात झालेली आहे.
असं काही चारला उठली ना मी, डोळ्याला लागू गेलं.
हा हा ठीक आहे ना, तोपर्यंत त्या वाळून गेल्या पापड्या. काकूंचं चाललंय आधी गणपती तळाय म्हणजे मोदक तळायचे असं म्हणता, मग बाकीचं तळायला सुरुवात करायची असते.
गणपती. मोदक.
मग दाखवा खोबऱ्याच्या वाट्या झाल्या.
खोबऱ्याच्या वाट्या.
आता हळू याच्या ठेवू का? हा जा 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 जमेल, कारण पापड्यांना वेळ आहे ना अजून.
हा ठेव. ठेव. हा वेळ आहे.
करंजा म्हणजे हे बघ, एक मोदक, एक खोबऱ्याची वाटी, एक करंजी, एक वेणी आणि दोन पाटी म्हणजे पापड्या, असं करून चारी कोपऱ्यांना चार बांधायचंय. काकूचं काम चाललंय तळायचं, त्यानंतर मला चढायचंय आणि ते बांधायचंय. मग कीर्तिताई खालून देईल आणि मग ते मी सगळ्या phulora बांधणार आहे. बरं, चिनू आणि शंभू आले होते, आजोबा घरी घेऊन गेले, खाऊन पिऊन झाले, आता झोपले पण असतील, संध्याकाळी येतील हे पोरं. तर सगळ्या उचलणं चाललंय, गडात वाढले अडेच.
ओके.
हो आता आमचं चाललंय पापड्या बांधायचं काम. पापड्या घेतल्या दोन दोन, तर वेणी, खोबऱ्याची वाटी, मोदक, करंजी. आता आम्ही काकू गरम गरम आम्हाला तळून देत आहे आणि आम्ही ते बांधायचं काम करतोय. इकडे इकडे बांधलेलं इकडे ठेवा.
तीन झाले, दोन राहिले.
दोन राहिले ना.
घेतो का आणखी?
पापड्या आमच्या बांधून झालेल्या आहे, हे बांधून झालं. आता आधी मी याच्यावर चढते, चढली रे बाबा मी. अरे बापरे. हा आता हे बांधते, आता आधी रिकामं दिसतंय, मात्र नंतर भरलेलं दिसेल छान.
चला, आमचा फुलोरा बांधून झालाय.
ना गोड करून घे गं बाई आम्ही. ती म्हणते विचारायचं स्वप्न, म्हणजे तू आम्हाला विचारायला पाहिजे.
आपण काय विचारते?
आता झोपा, झोप आली, डोळे लागताय, झोपणार. आता मी सुद्धा शंभूला झोपवता जाते, मी पण झोपून घेते.
तो झोपत नाही का, मी झोपते.
आज दिवसभर पावसाळी वातावरण होतं. सकाळी असं वाटलं पाऊस नको यायला, त्यामुळे कारण आम्हाला घर रिकामं करावं लागतं, घरातला पलंग बाहेर आणावा लागतो. मग शेवटी असं त्याच्यावर असं हे प्लास्टिक टाकलं. आता आमचं सगळं होऊन गेलं आणि आता चालू झालंय, आता हरकत नाही आम्हाला. आला तरी सापडली तर बघा. हो, पाऊस चालू झाला.
दुसऱ्याला घेऊन टाका.
हे असे बसले तर माझं लक्ष गेलं धन होतात लगेच.
हो, कडधान्य पण ठेवतो.
नाही म्हणजे कोणाला माहित नाही. टाकत साड्या नको देत.
आणखीन साड्या घ्या.
म्हणजे दोन सोहळ्यातल्या आहे. पण झोपलं की त्या दिवशी झोपली त्या दिवशी.
दादा दादा असं आले का? झोप झाली? झाली. आणि दादाची झाली? झाली का भाऊ दादाची झोप? दादाला विचार, दादा अभ्यास कोण करेल?
माझं दप्तर आणला गेला पळ काढून.
भाऊ पाय धू, भाऊ पाय धू, भाऊ पाय धू म्हटलं तुला. मग पाय धू बेटा आधी जा. चिनू दादा पाय धू बेटा, मग जा घरात. चला पाय धुवा दोघांनी. थांब आधी दादाला धुवून घेऊ दे, मग तू धू. ए शंभू. सो शंभू राजे आलेले आहेत. आता मी केव्हाचे बसलो होतो, बोर होतोय. आता म्हटलं जरा घराजवळ एक दोन देवी असतील तर बघून घेऊया. बराच वेळ आहे अजून माझ्याजवळ, कारण आता मी इथून उरकल्याशिवाय जायचेच नाही घरी.
ईश्वर जय संजीवनी जय देव जय देव.
स्वप्नील काकाचं झालेलं आहे. तेजू वाटते मला तेजी.
थांब, तुला काय पाहिजे स्वप्नील? मला सांग, कोणतरी आलंय बाहेर, मला सांग.
आणि आता हे मुगाचे धिरडे केलेत, मुगाची डाळ आणि चटणी पोळी. मी बसते आता जेवायला, बाकी सगळेजण येतात. ते घर पुसून झाला? वेगल पुसलं बरं. खाऊन पिऊन झालंय. आज सकाळचं आलेलो आहोत 9 वाजेचं, आता जातोय घरी. बाय बाय, भेटू घरी जाऊन. तर मी आता बाबा काकांकडनं घरी आली. खूप छान फुलोरा झाला. आमच्याकडे तिसऱ्या माळेला असतो. यावर्षी तृतीया ही माळ दोनदा आली आहे, म्हणजे तुम्ही आजही बघताय व्हिडिओ तेव्हाही तृतीया हीच माळ आहे. आमचा फुलोरा करून झाला आहे, खूप छान बांधला गेला आणि सगळेजण असले की पटपट होऊन जातं. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. येणारे पुढचे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. सो माझ्या चॅनलला अजूनही लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. भेटूया पुढच्या अशा छान छान ब्लॉगसह. Bye bye.